अष्टविनायकासह पाच मंदिरात वस्त्रसंहिता, दर्शनाला जाताना कोणते कपडे घालायचे नियमावली जारी. अष्टविनायक गणपतींपैकी मोरेगावचा मोरेश्वर, थेऊरचा चिंतामणी, सिद्धटेकचा सिद्धिविनायक यासह चिंचवडचं मोरया गोसावी मंदिर आणि खार नारंगी मंदिरातील दर्शनासाठी आता पोशाखाची नियमावली जारी करण्यात आली आहे. पाच मंदिरं ज्या ट्रस्ट अंडर येतात त्या चिंचवड देवस्थान ट्रस्टकडून ही वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भातले नियम नेमके काय आहेत जाणून घेऊया. पुरुषांनी पारंपरिक व सभ्य पोशाख परिधान करावा. यामध्ये शर्ट, टी शर्ट, धोतर, कुर्ता पायजामा अशा पोशाखांचा समावेश आहे. तर महिलांनी साडी, सलवार कमीज, पंजाबी ड्रेस किंवा अन्य पारंपरिक पोशाख परिधान करावा असं या ट्रस्टकडून सांगण्यात आलं आहे. कोणीही अतिआधुनिक, अपारंपरिक, फाटके किंवा शरीर प्रदर्शन करणारे पोशाख घालून मंदिरात प्रवेश करू नये असं या ट्रस्टकडून जारी करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.